manchoufernews, आवाज माणदेशाचा. पंचवीस जानेवारी रोजी शिरवळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्रीपतराव कदम महाविद्यालयात पंधरावा राष्ट्रीय मतदार दिन प्राचार्य डॉक्टर बाळ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग, निवडणूक साक्षरता मंडळ, राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या वतीने चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, जनजागृतीपर मोटारसायकल रॅली, मतदार प्रतिज्ञा सामूहिक वाचन या कार्यक्रमांचे उत्कृष्टपणे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक सुभाष आहेर, प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, लेफ्टनंट डॉक्टर समाधान शिंदे, प्राध्यापक के एस गांगोडे, डॉक्टर फुलचंद शिरसट, श्री मारुती धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चित्रकला स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर उद्धव घोडके यांनी केले. चित्रकला स्पर्धेत नेहा आवटे, यशस्वी भुजबळ, जस्मिन अन्सारी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक चैताली फडतरे आणि प्राध्यापक ऐश्वर्या काळे यांनी केले. रांगोळी स्पर्धेत राहुल मोरे, अक्षता तुवर, श्रावणी चव्हाण यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. दोन्ही स्पर्धेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक विजेत्यांना प्राध्यापक दत्तात्रय शंकर मांजरे यांच्या वतीने अनुक्रमे रोख रक्कम रुपये पाचशे एक, तीनशे एक आणि दोनशे एक आणि प्रमाणपत्र बक्षीस जाहीर करण्यात आले. जनजागृतीपर मोटरसायकल रॅली शिरवळ गावातील प्रमुख मार्गांवर शिस्तबद्धपणे संपन्न झाली. मतदार जागृतीपर घोषणा, घोषवाक्यांचे फलक, तालबद्ध हलगी वादन आणि तिरंगा ध्वज यामुळे मोटरसायकल रॅली चित्तवेधक ठरली. महाविद्यालयामध्ये मतदार प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे यांनी राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य विश्लेषण केले. कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, शिरवळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.